काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्रीमन महाराजांनी देह ठेवण्यापूर्वीच 2 वर्षाखाली एक व्यवस्थापत्र तयार करून ठेवले होते. एकंदर इस्टेटीचे वडिलार्जित व स्वसंपादित असे 2 भाग त्यांनी केले होते. वडिलार्जित भाग त्यांनी भाऊबंदास सोडला व स्वसंपादित इस्टेटीचा श्रीराम देव संस्थान गोंदवले या नावाने ट्रस्ट करून 4 लोकांची पंच म्हणून नेमणूकही त्यांनी केली होती. 1 ब्रह्मानंद, 2 अप्पासाहेब भडगावकर, 3 भाऊसाहेब साठे, 4 तात्यासाहेब चपळगावकर हे ते पंच होत. पाचवे नाव त्यांनी आपले स्वतःचे नाव दाखल केले होते. त्या ट्रस्टचा मुख्य उद्देश श्रीमन महाराजांनी स्थापन केलेल्या सर्व देवस्थानांची पूजा, अर्चा, धूप, दीप, नैवेद्य, नंदादीप, उत्सव वगैरे उपासना तसेच गोरक्षण, अन्नदान हे व्यवस्थित रीतीने वरील पंचांनी जबाबदारीने चालवावे हा होता. तसा स्पष्ट उल्लेखही त्यात असून श्री ब्रह्मानंद गुरूंना मुख्य पंच म्हणून सर्वाधिकार दिल्याचाही उल्लेख त्यात आहे. श्री गुरूंनी रामनवमी उत्सव पार पाडताच तेथील सर्व भाविक भक्तांना बोलावून, मी कर्नाटकात राहणारा, सवडीप्रमाणे केव्हातरी इकडे येणार, अशा परिस्थितीत येथील व्यवस्था सुव्यवस्थित रीतीने पार पाडणे माझ्या हातून होणार नाही. तरी मी माझ्या जागी सांगलीचे बळवंतराव पागा फडणीस यांना नेमून मुख्य पंचाच्या जागी अप्पासाहेब भडगावकर यांना नेमून सर्वाधिकार त्यांना देऊन राजीनामा देतो असे सांगितले व नुसते सांगून न थांबता राजीनामा लिहवून त्यावर सही करूनही ते मोकळे झाले. साधक हो, येथे श्री गुरूंनी श्रीमन महाराजांच्या आज्ञेचा अवमान केला असे स्वाभाविक सामान्यजनांना वाटेल, पण खरोखर तसे करण्यात त्यांचा हेतू जबाबदारी अंगावर घेऊन पुढे होऊन काम करणारी मंडळी तयार करणे हाच पवित्र हेतू असला पाहिजे. निस्वार्थी कसे बनावे याचे हे डोळे दिपवून टाकणारे उदाहरण होय. अधिकार लालसेचा गंधही त्यास नव्हता हेच यावरून स्पष्ट होत नाही का? चराचरावर अधिकार चालविण्याचे सामर्थ्य ज्याच्या अंगी होते त्यांना सर्वसाधारण मानवावर अधिकार चालविण्याची लालसा कशी असणार?
सर्व उपाधीमधून बाहेर राहणे पण त्यातच असणे हेच परमार्थाचे खरे रहस्य आहे. चिखलावर आकाशाचे रूप दिसते म्हणून कधी आकाश चिखलमय झाल्याचे ऐकिवात तरी आहे का? त्यांनी राजीनामा दिला. बाह्य जगाच्या दृष्टीने ते मोकळे झाले, पण सर्व काही करणारे व करविणारे तेच होते हे मात्र विसरून चालणार नाही. हे जो विसरला त्याचा जन्मच व्यर्थ गेला. त्यास पारमार्थिक दृष्टीच प्राप्त झाली नाही असे महत्खेदाने म्हणावे लागेल. श्रीगुरूंनी संपूर्ण चैत्र महिना गोंदवले येथे वास्तव्य केले. त्या मुक्कामात त्यांनी समाधी मंदिराच्या बांधकामांना सुरुवात करून दिली व तेथील सर्व व्यवस्था बरोबर चालेल अशी त्यांनी शिस्त लावून दिली. पुढे वैशाख महिन्यात हरदा, इंदूर वगैरे उत्तरेकडील भागात श्रीमन्महाराजांचा संचार असे. तिकडे जाऊन त्यांनी तेथील श्रीमन्महाराजांच्या भक्तजनांचे सांत्वन केले. त्याचबरोबर श्रीमन्महाराजांच्या समाधीच्या बांधकामासाठी प्रचार करून त्यांच्याकडून द्रव्यसहाय्यही त्यांनी जमविले. तेथून श्रावण अखेर जालन्यास जाऊन ते पुण्यास आले व पुण्याहून सोलापूरमार्गे तेरदाळास गेले. तेथे भाद्रपद शुद्ध अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत नामसप्ताह साजरा करून कर्नाटकात गेले. पुढे अश्विन महिन्यात श्री क्षेत्र व्यंकटापूर येथील नवरात्र उत्सव छत्रचामरादी राजवैभवाने त्यांनी पार पाडला. अर्थात हे राजवैभव त्यांना बेलधडीहून तिकडे न्यावे लागले होते. या उत्सवास 2000वर लोकसमुदाय जमल्याची नोंद सापडते. श्री क्षेत्र गोंदवले येथे आरंभिलेले श्रीमन्महाराजांच्या समाधीचे बांधकाम संपूर्णतया तयार झाल्याचा वृत्तांत तेथील व्यवस्थापक आप्पासाहेब भडगावकर यांनी श्रीगुरूंना धाडल्याने श्रीगुरूंनी श्रीमन्महाराजांच्या आराधना उत्सवाची व समाधीवर त्यांच्या पादुका स्थापन करण्याच्या तयारीस सुरुवात केली. कर्नाटकातच सर्व सिद्धता करून सर्व साहित्य त्यांनी गोंदवल्यास रवाना केले. अश्वत्थपूरचे निस्सीम भक्त दोड्डरामय्या, सण्णरामय्या, शामय्या, फणियप्पा वगैरे एका पठडीचे 20 ते 30 लोक व कर्नाटकातील सुमारे 100 शिष्यांचा परिवार बरोबर घेऊन मार्गशीर्ष शुद्ध द्वादशीच्या दिवशी श्रीगुरूंनी श्री गोंदवले क्षेत्री पदार्पण केले. असो. साधकहो, पूज्य श्री महाभागवतांनी आणलेल्या सिंहासनारूढ पादुकांवर प्रसन्नवदनाने उभे राहून श्री महाराजांनी श्री महाभागवतांच्या हस्ते पूजेचा स्वीकार केला होता व सध्या या पादुकांची स्थापना करू नये, 4-5 वर्षानंतर करू असे सांगितले होते. श्री महाराजांनी पूज्य श्री महाभागवतांना असे का सांगितले होते हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.